नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळीजण? आज मी एक खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पोशाख या गोष्टीला खूप महत्त्व आहे. आपल्या जवळचं कुणाचं लग्न असेल, कुणाच्या घरात काही शुभ कार्य असेल, काहीही असेल तर आपण सगळ्यात पहिल्यांदा करतो तो म्हणजे पोशाख. तुम्ही तुमच्या सगळ्या नातेवाईकांना, जवळच्या असू देत लांबच्या असू देत, प्रत्येक नातेवाईकाला तुम्ही पोशाख हा करताच. स्वामींना कधी पोशाख केलायत का तुम्ही खास आवर्जून? तुम्ही कुठल्याही मठात जात असाल, कुठेही जात असाल, तिथल्या स्वामींना केलायत का कधी आवडीनं पोशाख? इतके दिवस कदाचित तुमच्याकडं ती फॅसिलिटी अवेलेबल नसेल, पण आता तुमच्याकडं एक स्वामींसाठीचा टेलर अवेलेबल आहे. तरी तुम्ही नक्की कुठल्याही मठात जात असाल, स्वतःच्या घरातल्या स्वामींसाठी तर शिवून घ्याच, पण त्याचबरोबर कुठल्या मठात जात असाल, कुठल्या केंद्रात जात असाल, अक्कलकोटला जात असाल, जिथं कुठं शक्य होईल स्वामींच्या मूर्तीचं माप तिथल्या पुजाऱ्यांना विचारून जर तुम्हाला घेता आलं तर नक्की तुम्ही ऑर्डर करा स्वामी वस्त्राची. ही ऑर्डर आहे एका कर्नाटकातल्या ताईंच्या ताईंची ऑर्डर आहे. ही कर्नाटकामध्ये एक मठ आहे, तिथल्या मठाची ऑर्डर आहे. त्या ताईंनी रिक्वेस्ट करून तिथल्या गुरुजींकडून स्वामींसाठी वस्त्र बनवण्यासाठी माप घेऊन दिलेलं मला. जमलंच तर मी फोटो शेअर करते तुम्हाला या व्हिडिओमध्ये, माप कसं घ्यायचं मूर्तीचं ते. तर नक्की प्रत्येकानं आयुष्यातून एकदा तरी, वर्षातून एकदा तरी, कधीतरी आपण जिथं ज्या से केंद्रामध्ये जात असू, ज्या मठामध्ये जात असू, जिथं आपल्याला मनशांती लाभतीये त्या मूर्तीसाठी, मूर्तीसाठी नाही म्हणायचं, त्या स्वामींसाठी वस्त्र शिवून घ्या. त्यासाठी मी आहेच आहे. माझा फोन नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये मी तुम्हाला हे स्वामी वस्त्र शिवून देईन. स्वामी वस्त्राची क्वालिटी तुम्ही बघा, खूप सुंदर आहे. आतून हे चांगल्या क्वालिटीचं अस्तर लावलेलं आहे. स्वामींसाठी कंठा टोपी, फेटा सर्व काही बनवून मिळेल. फक्त योग्य माप दिलं की ते स्वामींना बसेल, स्वामी घालतील याची काळजी घेण्यासाठी माप तेवढं मिळावं अशी माझी प्रत्येकाला रिक्वेस्ट असती. तर चला आज इथंच थांबते, परत भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.